आपले ते गेले ना.
जाता येते का तुम्हाला, का नेऊन सोडू?
नाही जाते.
बर.
ते गेले, त्यांना हातपाय गेले ना मग काय.
हो ना, मुलगा वारला म्हणल्यावर काय.
त्याला देवानं सहाराच ठेवला नाही.
हो.
अरे, एक वारला दुसरा असता तर म्हणलं असतं बापा ते वारला आहे.
हो हो.
का मुलगी असती तर तिच्या सहाऱ्यानं जगलं असतं.
बरोबर.
पण नाही.
बर बर, या या, आरामशीर या, आरामशीर.
जरासं भात टाक.
बर बर.
ते त्याच्याचसाठी मरायले, नाही तर मला काही लागत नाही. बस झालं.
बर.
कापड नाही, काही नाही.
काय म्हणले आजी? पोळी देतो ना, याच्यात वरण देतो आहे का नाही?
हो.
ते कापड घ्या, असं खाली ठेवा, नाही तर मग मी त्याच्यात पोळी टाकून देतो तुम्हाला. काय आहे, दस्ती जमते. आजी कुठं राहता? इथंच राहता का तुम्ही पण?
तेच राहतो.
बर, चौकातच.
चौकातच. घर नाही, दार नाही, कोणी पाहणार नाही.
बर बर बर. कोणीच नाही पाहिलं? मुलगा वगैरे?
मुलगा नाही ना मुलगी नाही कोणीच.
एकल्याच. अधिक देऊ का पोळी डबल?
नाही, बस झालं.
बर. भात देऊ का वरण देऊ का वरण?
वरण द्या, भात नका.
हो, दिलं दिलं का आता? वरण देऊ?
हो द्या. मुलगा नाही, मुलगी नाही, घर नाही.
रस्त्यावरच राहायचं?
हो, घर होतं इथं तळ्यावर राहत होतो.
तलाब कट्ट्यावर.
हा.
बर.
तर या दिवशी गेलं तर गेलो.
रस्त्यावर उठवून टाकलं गरीबाला.
हो.
आज.
त्याचं देवळाच्या खाटकात राहत होतो.
हो हो हो. मग आता पाणी पाऊस आला तर मग कसं राहायचं? असं महामंडळचा ड्रायव्हर होता का मुलगा? मग
पण ते दुश्मनीनं
मारला. किती वर्ष झाले?
झालं या 8 वर्ष.
8वं वर्ष आहे. तेव्हापासून मग आता एकच मुलगा होता का दुसरं कोण नव्हतं का?
पैसे बिशे काही भेटले नाही.
ते पण तलाब कट्ट्यावर राहत होते म्हणते, तर तिथूनच उठवलं म्हणतात ते पण.
ड्युटीवर गेलाच नव्हता, जाणार होता.
बर.
मग ते असं झालं.
हो.
तुमच्याजवळ छाती होती आणि आमच्याजवळ काय होतं?
हा हा हा. बर.
मग तुमचं लिहिणं जास्त होतं याच्याहून शिक्षण.
हा हा हा. बर.
गाडी चालवणं बी लयच होती आणि याची कमी.
हा हा हा.
याला कधी एक महामंडळ येऊ लागली.
बर.
आणि त्याचं ते काय म्हणतात ना, लायसन काय?
हा, लायसन. हा.
वर दिलं, फेकून दिलं आणि याच्यावर फेकून घेतलं. मला भेटलं मला भेटलं.
हा हा.
पण याला नाही भेटलं.
असं.
मग तितक्यातच भांडण झाले ते. एका 15 दिवसात तर तिकडे बसवलं. अशी दुश्मनी घेतात लोक.
मारला. 8 वर्ष झाले.
हो.
तेव्हापासून तुमचं असंच बाहेरच राहता मग?
असं मग काय इलाजच नाही.
बरं बरं, मी येतो आजी. हा, तुम्हाला डबल परत भेटाय करतो. इथंच बसता का तुम्ही बाजूला?
नाही, तिथं राहते त्या गल्लीत.
त्या गल्लीत बसता का? बरं, आता आरामशीर जा तिकडे जाताना. हो.